आज आपण अजिबात कडू न होणारी सुकी कारल्याची भाजी करणार आहोत. नमस्कार, मी ज्योती, Jyoti's Kitchen सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मी इथे पाच ते सहा कारली घेतली आहे. ती स्वच्छ धुवून घेतली दोन पाण्याने. त्यावर जी माती असते ती निघून जाते. आपण या कारल्यांच्या गोल अशा चकल्या कापून घ्यायच्या. कारल्याचं आधी देठ कापून घ्यायचं, समोरचा भागही कापून घ्यायच्या आणि अशा छोट्या छोट्या आपण या चकल्या कापून घेणार आहे. ह्या पद्धतीने बी जर असेल तर काढून घ्यायचं, कवळं जर असेल तर काढायची अजिबात गरज नसते. माझे हे कारले खूप कवळे आहे. मी इथे सर्व कारली छान बारीक कापून घेतली आहे. एका भांड्यामध्ये टाकून घेऊया. कारल्यांमध्ये आपल्याला मीठ टाकायचं आहे. मी इथे एक चमचा मीठ टाकलं. छान असं चोळून घ्यायचं त्याला. मिठामुळे याला छान पाणी सुटेल आणि कडवटपणा कमी होतो. एक दहा पंधरा मिनटं असंच ठेवायचं आहे. तोपर्यंत साहित्य बघूया. एक मोठा चिरलेला कांदा घेतला, बारीक चिरून घेतला आहे. अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घेतला, लसूण आणि आल्याची पेस्ट घेतली, गरम मसाला अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा जिरं घेतलं, एक चमचा लाल मिरची पावडर घेतली, पाऊण टीस्पून हळद घेतली आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. दहा पंधरा मिनटं झाली आहेत. कारल्याचं आपण आता पाणी काढून घेऊया. थोडंसं असं खालीवर करून घ्यायचं आणि हातात घेऊन त्याला असं छान पिळून घ्यायचं. पिळल्यानंतर कारल्यामधलं कडू पाणी निघून येतं. अशा पद्धतीने पिळून पिळून घ्यायचे कारले. छान कारले बनतात, अजिबात कडूही होत नाही. या पद्धतीने असे दाबून पाणी काढून घ्यायचं आहे. सर्व कारल्यांचं मी असंच कडू पाणी काढून घेतलं. भाजीला आपण आता फोडणी घालूया. गॅसवर कढाई ठेवली आहे. दोन मोठे चमचे तेल टाकायचं आहे. तेल छान गरम झाले की मोहरी टाकायची, जिरं टाकायचं. जिरं आणि मोहरी छान तडतडली की लसूण आणि आल्याची पेस्ट टाकायची. कांदा टाकून घ्यायचा आणि छान परतून घ्यायचा आहे. सुरुवातीला कांदा छान मिक्स करायचा. थोडासा कांदा परतल्यावर लगेचच आपण यामध्ये कारले टाकून घेणार आहे. कांदा आणि कारली आपण मध्यम आचेवर असेच कुरकुरीत होईपर्यंत शिजवणार आहे. छान मिक्स करून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि झाकण ठेवायचं. कमी गॅस राहू द्यायचा आणि एक पाच ते सहा मिनटं झाकण ठेवायचं. पाच ते सहा मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया. बघू शकता कारली आणि कांदा छान शिजत आला आहे, मस्त कुरकुरीत दिसत आहे. अशा पद्धतीने ही कारल्याची भाजी केली ना अजिबात कडूही होत नाही. जे खाणारे नसतील तेही खातील, मस्त होते.
छान मिक्स झाला आहे. पुन्हा झाकण ठेवायचं दोन तीन मिनिटासाठी. दोन ते तीन मिनिटांनंतर पुन्हा चेक करूया. कांदा आणि कारली छान आपली शिजली आहे. अशी क-, कारली करून बघितली ना जास्त वेळही जात नाही. कांदा आणि कारली एकत्रच शिजू द्यायची, मस्त तयार होतात. छान मिक्स करून घेऊया. त्यामध्ये आपण आता मसाले टाकून घ्यायचे आहे. हळद टाकायची, गरम मसाला टाकायचा, लाल मिरची पावडरही टाकून घ्यायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं. छान परतून घ्यायचं आहे कारल्यांमध्ये. छान खालीवर करत परतून घ्यायचं आहे. ही भाजी आपण वरण भातासोबत तोंडी लावण्यासाठी किंवा भाजीला काही नसेल तर खूप झटपट होते, जास्त वेळही लागत नाही. कारली आणि मसाला छान परतला आहे. कारल्याच्या भाजीमध्ये आपण थोडासा गूळ टाकणार आहे. एक दोन चमचे इतका गूळ टाकायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. गुळामुळे पण भाजीला खूप छान चव येते. शेंगदाण्याचा कूट पण टाकून घ्यायचा आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. या भाजीमध्ये आपण पाण्याचा अजिबात वापर केला नाही, त्यामुळे ही भाजी दोन ते तीन दिवस आरामशीर टिकते. छान मिक्स झाला आहे. झाकण ठेवायचं, एक दोन मिनिट छान वाफ काढून घ्यायची. दोन मिनिटांनंतर चेक करूया. बघू शकता कारल्याची भाजी मस्त अशी चटपटीत तयार झाली आहे. या श्रावण महिन्यामध्ये उपवास सोडण्यासाठी अशी कारल्याची अजिबात कडू न होणारी भाजी नक्की तयार करून बघा. अशा तुम्हाला नवीन नवीन रेसिपी मी शेअर करत असते. I hope आजचा व्हिडिओ आवडला असेल तर Jyoti's Kitchenला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.